नेतृत्वाखाली जी लोकसभा निवडणूक चालू आहे, त्या धोरणामध्ये, धोरण अंमलबजावणी करण्यामध्ये माननीय विनोदजी खूप प्रयत्न करताना दिसतात आणि ते सगळं करून मराठी आणि आपले Maharashtra चे विनोदजी आहेत, त्याचा खूप अभिमान वाटतो.
हम्म.
आज ते आपल्यासोबत संवाद साधायला आले आहेत. आपले एक वेगळे नाते पत्रकारांचं आणि विनोदजींचं गेल्या अनेक वर्षांचं, त्यांचं मी स्वागत करतो. पत्रकार परिषदेला माझा सहकारी नवनाथजी, अतुलभाई, अतुलभाई शहा, ते सगळ्यांचे मित्र या पत्रकारांचे, त्याचबरोबर पांडेजी असे सगळे उपस्थित आहेत. सहकारी माझे काही प्रवक्ते पण इथं आहेत, त्यांचे स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करावी, नंतर प्रश्न करू अशी विनोदजी विनंती करतो.
उरलेली यादी वगैरे घोषित करू नको ना.
सगळ्यांना तेच हवे सगळं.
तर आज गोव्यामधल्या काँग्रेसच्या उमेदवारांनी असं म्हटलं की गोव्याला भारतीय संविधान लागू करू नये. कर्नाटकात सुद्धा मध्ये तिथल्या नेत्यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं. गोव्यातील काँग्रेसच्या उमेदवारांनी तर मी राहुल गांधींशी बोलून त्यांची अनुमती घेतली असं वक्तव्य केलंय. आणि एका बाजूला राहुल गांधीजी भारतीय जनता पक्ष चारशे पार अशासाठी मागतायत की त्यांना संविधान बदलायचंय. खरं म्हणजे सगळ्यात जास्त संविधान संशोधन ऐंशी वेळा काँग्रेसच्या कार्यकालात झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष मोदी सरकारने संविधान दिवस साजरा करणं सुरू केलं. संकल्पपत्र घोषित करताना महामानव पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांची प्रतिमा संविधानची प्रत समोर ठेवून संकल्पपत्र घोषित केलं. ते कुठेही भारतीय जनता पक्षाच्या मनात घटनेच्या मध्ये काही बदल करण्याचं सुतराम डोक्यात नसताना स्वतःचेच उमेदवार अशी मागणी करताना आपण पाहतो.
आणि त्यामुळे जर मोदींवर टीका करायला काही मिळालं नाही तर अशा प्रकारचं काही वक्तव्य हे विरोधकांकडनं, विशेषतः काँग्रेसकडून होतं, हे आपण पाहतो. गोवा के कांग्रेस के उम्मीदवार ने संविधान गोवा के लिए लागू ना हो ऐसी मांग की और इसके लिए मैंने राहुल गांधी जी की अनुमति ली, इस प्रकार का वक्तव्य किया. कर्नाटक में भी इसी प्रकार कर्नाटक को लेकर वहां के कांग्रेस के नेताओं का वक्तव्य आया है और ये होने के बावजूद खड़गे जी है, राहुल गांधी जी है, ये कहते हैं कि भाजपा चार सौ पार इसलिए मांग रही है कि उनको संविधान में संशोधन करना है, संविधान बदलना है. अब तक तो अस्सी बार संविधान में संशोधन कांग्रेस के कार्यकाल में आए. संविधान बदलने का काम तो कांग्रेस ने किया और हम तो संविधान दिवस मनाना शुरुआत हुई आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के सरकार आने के बाद. भारतीय जनता पार्टी ने अपना संकल्प पत्र अप्रैल चौदह को, जो भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी की जयंती का दिवस है, उनकी प्रतिमा और संविधान की प्रत सामने रखते हुए अपना संकल्प देश की जनता को समर्पित किया. लेकिन बार बार लोगों को गुमराह करने का प्रयास राहुल जी कर रहे हैं. वास्तव क्या है ये गोवा के उम्मीदवार ने बहुत स्पष्ट किया. देशभरामध्ये निवडणुका त्याचा धुरळा सुरू आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान झालं आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान जे भारतीय जनता पक्ष एनडीएला अपेक्षित आहे त्याप्रमाणे ते मतदान झालंय आणि त्यामुळे आम्ही इथे चांगल्या जागा मिळवू ज्या अपेक्षित आम्हाला आहेत त्या, याची आम्हाला खात्री आहे. Maharashtra मध्ये लोकसभेच्या निमित्ताने होणारा प्रचार जर पाहिला तर माझ्यासारख्या प्रामाणिक Maharashtra च्या मातीत जन्माला आलेल्या एका राजकीय कार्यकर्त्याला असं वाटतं की राज्यातला हा प्रचार शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या Maharashtra ला शोभणारा नाही. कोण नाचा म्हणतो, कोण काय म्हणतो, जो Maharashtra पुरोगामी Maharashtra विचारांच्या आधारावर चालतो त्या Maharashtra चा प्रचार इतक्या एका खालच्या पातळीवर जातो. आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांची राजकीय विरोध पाहिला, महाजन साहेब, मुंडे साहेब, विलासराव देशमुख हे एकमेकावर टीका करताना पाहिलेले आहेत. पण आज ज्या स्तरावर सगळं चाललंय आणि Maharashtra च्या बाहेर जे दिल्लीमध्ये, बिहारमध्ये, राजस्थानमध्ये लोक विचारतात की प्रचाराचे हे मुद्दे कसे काय, ते खरंच आपला छत्रपती शिवरायांचा Maharashtra, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आत असा प्रचार, अशी राजकीय स्तरावर जाऊन प्रचार करणं हे अतिशय मनाला वेदना देणार आहे. मला असं वाटतं की Maharashtra च्या जनतेला अशा कुठल्याही प्रचारापेक्षा दहा वर्षात एनडीएच्या मोदीजींच्या सरकारमधून Maharashtra ला काय मिळालं याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. मग गेल्या युपीएच्या कार्यकालातल्या दहा वर्षाच्या तुलनेत एनडीए सरकारच्या याच्यामध्ये कर वाटपात तेहतीस टक्केपेक्षा जास्त वाटा मिळाला किंवा युपीएच्या दहा वर्षाच्या तुलनेत Maharashtra ला एनडीए सरकार, मोदी सरकार आल्यानंतर अनुदान दोनशे त्रेपन्न टक्क्यांनी वाढलं. दोनशे त्रेपन्न टक्के जास्त पैसे Maharashtra ला आले. त्यातून आपल्या राज्यात काय झालं असेल याचा विचार जनतेने मतदान करताना केला पाहिजे. मला असं वाटतं की असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचा प्रगती कशात आहे, आपल्या राज्यातल्या लोकांचा विकास कशात आहे. म्हणजे आर्थिक वर्ष वीस एकवीस पासून Maharashtra ला बिनव्याजी कर्ज केंद्राकडनं अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये, अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये हे बिनव्याजी कर्ज दिलं आणि त्यामुळे चांगले मोठे प्रकल्प आपण पुढे जाताना त्यातले पाहतो आहोत. मला वाटतं की जनतेला या गोष्टीमध्ये रस आहे, कोण कोणाला काय पद्धतीने म्हणतो आणि कोण कोणाला काय मला कानात हे सांगितलं होतं, त्यानंतर अमुक बोललो होतं, ह्याच्यापेक्षा सामान्य माणसाला मी मतदान दिल्यानंतर पंतप्रधान जे कोणी होणार आहेत त्यांच्या पंतप्रधान होण्यामधून मला काय मिळणार आहे, माझ्या पुढच्या पिढीला काय मिळणार आहे, याचं मला असं वाटतं की त्याच्यावर जोर त्यांचा जास्त आहे. मग आम्ही नेहमी जनधन खात्यांचा उल्लेख करतो. जनधन खाती सुरू झाली आणि जनधन खाती सुरू झाली ती त्याचं जर बेसिक विचाराची कुठली गोष्ट असेल तर राजीव गांधींचं वक्तव्य होतं की वरून एक रुपया दिला की खाली पंधरा पैसे पोचतात. ही जनधन खाती जी सुरू झाली, जवळजवळ Maharashtra मध्ये तीन कोटी बेचाळीस लाख जनधन खाती झाली. म्हणजे जे जे पैसे शेतकरी सन्मान योजनेतनं सहा हजार रुपये आले तर राजीव गांधींच्या हिशोबाने सहा हजार रुपये जर आले असते तर तिथे गेले किती असते, तर पंधरा टक्के दर हजारी जर काढले आपण एवढेच पोचले असते, पण सहा हजार आले तर सहा हजार पोचले. मला असं वाटतं की सामान्य माणसाला याच्यामध्ये रस आहे किंवा पीएम जीवन ज्योती विमा जी योजना होती लाईफ इन्शुरन्सची, त्यामधून Maharashtra मध्ये जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख सामान्य माणसांची नोंदणी झाली. पीएम सुरक्षा विमा योजना त्यातून तीन कोटी बारा लाख लोकांनी हा विमा उतरवला फक्त वीस रुपयामध्ये. किंवा अटल पेन्शन योजना जवळजवळ अठ्ठावन्न लाख लोकांनी घेतली आहे. म्हणजे मला या मी मतदान लोकसभेला केल्यानंतर मला यातून काय मिळालं तर पीएम मुद्रा आहे जवळजवळ दोन लाख तेहतीस दोन लाख तेहतीस हजार कोटी रुपये, आणि ज्यामध्ये पीएम मुद्रा म्हणजे दहा लाखापर्यंतचं कर्ज जे उद्योग व्यवसायाला दिलं जातं त्यात एकोणऐंशी टक्के महिलांनी घेतलंय, वीस टक्के त्यातल्या अनुसूचित जाती आणि जमातींमधल्यांनी घेतलंय. म्हणजे दोन लाख तेहतीस हजार कोटी हे जवळजवळ तीन लाख तीन कोटी पर्यंत ना लाभार्थ्यांना आपण दिलं. स्टँडअप इंडियामध्ये वीस हजार उद्योजकांना चार हजार सातशे नव्वद कोटी रुपये मंजूर झाले. किंवा पीएम स्वनिधी आहे, हे रस्त्यावरचे जे विक्रेते असतात त्यांना जवळजवळ Maharashtra मध्ये आठ लाख विक्रेत्यांनी याचा लाभ घेतला. अशी खूप आकडेवारी या सगळ्या याच्यामध्ये आहे. एका बाजूला काँग्रेस म्हणतं रोजगार नाही, आता या सगळ्यातून जो रोजगार मिळाला, मी त्यांना नेहमी म्हणतो की चार कोटी प्रधानमंत्री आवास योजनेचा घरं बांधली, तर ती घरं काय अशी मोदींनी खिशात नेऊन ठेवलं नाही. ते घर बांधायला आर्किटेक्ट लागला, इंजिनियर लागला, मजूर लागले, ते विटा सिमेंट सगळं ते जिथून येतं तिथे रोजगार होता, स्टील लागलं तिथे होता, जिथून घेतलं तिथे रोजगार होता. हा सगळा रोजगार वाढला. असे इनडायरेक्ट रोजगार जे सगळे वाढलेले आहेत हे याच्यामध्ये धरलेच जात नाही. तर सामान्य माणसाला कळतंय की हे आल्यातून काम मिळालंय, हे आल्यातून रोजगार माझ्या कुटुंबाला मिळालाय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जलजीवन मिशन म्हणजे घरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाहून अधिक घरात थेट नळाने पाणी पोहोचलंय. पंच्याहत्तर लाख घरांना हे मिळणं म्हणजे उन्हातान्हात फिरत पाण्यासाठी जावं लागायचं, ते या सगळ्यांना मिळणं. किंवा पीएम आवासमध्ये जवळजवळ पावणे चौदा लाख घरं या ठिकाणी मिळाली आहेत. शहर आणि ग्रामीण मिळून सत्तावीस लाख घरं मिळाली आहेत. किंवा स्वच्छ भारतमध्ये सत्तर लाख घरगुती शौचालय बांधून दिली आहेत. मला वाटतं या अशा इतक्या गोष्टी आहेत की आयुष्यमानमध्ये अडीच कोटी अधिक लाभार्थी आयुष्यमान ज्यांना ट्रीटमेंट मिळाली त्या कार्ड नंतर. मग गॅस उज्ज्वला लाभार्थी आहेत, लोकांना अन्नधान्य पुरवलं जातं. मला वाटतं ही सगळी म्हणजे मोदींना मत दिलं तर मला काय मिळालं, तर मला हे मिळालं. आणि याच्यावर विरोधकांनी टीका करावी ना की तुम्ही म्हणता हे मिळालं, हे नाहीये, हे खरं नाहीये, आम्ही दाखवून देतो. पण ते सोडून ज्या स्तरावर आपण जातो आहोत, खरंच आपण यातून Maharashtra चं नाव मोठं करतो आहोत. जनतेला आपण सामोरं जात असताना लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये आपण काय पद्धतीने पुढे जातो आहोत, मला याचा विचार नक्की विरोधकांनी केला पाहिजे. आणि विशेषतः आधीचं जे आघाडी सरकार होतं त्या आघाडी सरकारच्या काळामध्ये जे प्रकल्प अडवले गेले स्वतःच्या अहंकारासाठी वेगवेगळं नाव देऊन, त्या सगळ्या प्रकल्पांची जर माहिती आपण घेतली, त्यावेळची स्थिती काय होती? मी मेट्रो कारशेडचा विषय करून दहा हजार कोटीचं नुकसान झालं आपलं, पण ते क्लिअर केलं हे सरकार आल्यानंतर. किंवा पंचेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी खर्चून दुष्काळग्रस्त मराठवाड्याला मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प द्यायचा होता, तो एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर जे महायुती झालं त्यानंतर आला. मुंबई कोस्टल रोडचं कोळी बांधवांचे विषय एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारने संपवले, त्यातून ते आलं. अशा सगळ्या गोष्टी आहेत की कुठलं सरकार आलं, म्हणजे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन अडली होती, ती आता आम्ही लगेच दहा दिवसात सगळ्या आवश्यक परवानग्या क्लिअर करून त्याचं काम चालू केलं. अशा कितीतरी गोष्टी आहेत की आपण ज्या सरकारला लोकसभेमध्ये खासदाराला मतदान करणार, मला असं वाटतं की आपण जे मतदान करणार आहोत ते केवळ तिथला कोणीतरी महायुतीचा उमेदवार आहे त्याला मतदान नसून हे मोदींना मतदान आहे. आणि मोदींना मतदान केलं तर एवढ्या गोष्टी दहा वर्षात आल्या आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काय देणार हे स्वतः मोदींनी सांगितलंय. आणि म्हणून आपल्या मार्फत माझी Maharashtra च्या जनतेला आव्हान आहे की आपल्याला काय मिळणार आहे, आपला विकास कसा आहे, आपल्या पुढच्या पिढीचा विकास कसा आहे, हे लक्षात घेऊन सर्वांनी मतदान करावं. आणि हे लक्षात घेतलं तर स्वाभाविकपणे नरेंद्र मोदींचा प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसभेत आहेत, त्याचंच ते बटन दाबतील हा मला विश्वास आहे. चला सुरू प्रश्न
Hello, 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 hello.
Sushant Vinod, Sushant.
गेल्या काही महिन्यांपासून भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे. नाथाभाऊंचा पक्षप्रवेश कधी होईल? पंधरा दिवस झाले, नाथाभाऊ भाजपमध्ये येतील अशी चर्चा आहे. त्यांनी देखील सांगितलं की मी घर वापसी करणार आहे. कधीपर्यंत हा मुहूर्त येईल?
लवकरच होईल. मला वाटतं कोण त्या प्रकारे बोलतोय ते सगळ्यांना आहे ना.
राहुल साहब, जिस तरह से कल शरद पवार जी ने प्रधानमंत्री मोदी की तुलना पुतिन से की पुतिन से की और कहा कि देश की जनता भारत में भी पुतिन कहानी है, जनता देश को बोल रही है, इस पर क्या कहेंगे?
जनता ही कहेगी, मुझे लगता है इसमें हमने कोई कहने की जरूरत ही नहीं है। एक शरद पवार साहब जैसे सीनियर लीडर का ये फ्रस्ट्रेशन है कि वो विकास के आधार पर राजनीति न करते हुए कभी जाति के आधार पर किसी इस प्रकार के बात पे करते हैं।
Maharashtra Maharashtra के भीतर जिस तरीके से शब्दों की मर्यादा खत्म होती जा रही है, लगातार अपशब्द इस्तेमाल हो रहे हैं, पवार साहब का हो या फिर संजय राउत का हो, इस तरीके के शब्दों को।
तो मैंने यही कहा कि Maharashtra में प्रचार में जो शब्द प्रयोग का उपयोग हो रहा है, तो ये Maharashtra जो मैंने यहाँ लगभग तीस साल की राजनीति करते हुए बाला साहब ठाकरे जी को देखा है, प्रमोद महाजन जी को देखा है, गोपीनाथ मुंडे जी है, शरद पवार साहब है, विलासराव देशमुख है,
तो ये स्तर कभी इतना नीचे गिरा नहीं था. एक दूसरे के विरोध में तीखी आलोचना तो पक्की होती थी, लेकिन उसका एक स्तर होता था. लेकिन दुर्भाग्य से छत्रपति शिवाजी महाराज के Maharashtra में इस स्तर तक कैंपेन गिर सकता है, कोई नचैया बोले, कुछ और बोले, ये मन को पीड़ा देता है.
Sir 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 sir
You know, the B J P in the last five years, it had promised two crore jobs per year, housing for all by twenty twenty-two, farm doubling of farmers' income by twenty twenty-two. None of these have been fulfilled. Did these not have Modi ka guarantee?
I think the schemes which have just I have read, if you calculate the jobs created by that, that will cross the number which we have committed, number one. Number two, housing for all has already started. We have given it to three crores. We are giving more, uh, four crores. We are giving more in next two years also. So we, what we have promised, we are working on it and we have achieved a good success also.
Sir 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 sir
N D A में कुछ सीटों को लेकर अभी भी चीजें फंसी हुई है, कैंडिडेट नहीं डिक्लेयर है. एम वी ए ने अपने कैंडिडेट को लेकर प्रचार शुरू कर दिया. क्या आप लोगों को कैंप पर इसका कुछ असर पड़ेगा?
हमारी एन डी ए बिहार की तो पूरी क्लियर हो गई सीटें, Maharashtra की पूछ रहे थे, हो जाएगा, बहुत बड़ा सा मामला नहीं है, छोटा सा है.
सर सर शरद पवारांनी काल टीका केली आहे. शरद पवारांनी काल मोदींवरती टीका केली की नव्या रूपातलं पुतीन जे आहे ते तयार होत आहेत, अशी टीका शरद पवारांनी मोदींवर केली.
मला वाटतं शरद पवार साहेबांसारख्या सिनियर नेत्याने अशा प्रकारची टीका ही त्यांचं फ्रस्ट्रेशन दाखवतं की आता काहीच राहिलं नाही मोदींच्या विरोधात, काही बोललं तर लोकांना पटत नाही, तर असं काहीतरी बोलावं का असा त्यांचा प्रयत्न आहे.
हॅलो हॅलो
दुर्दैवी.
सर, सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत आणि तीन पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये गटबाजी होते, अनेक नेते नाराज होत आहेत.
तीन पक्ष आणि एक पाठिंबा चौथा पक्ष.
हा चौथा पक्ष असेल, परंतु या यामुळे अनेक जागांवरती आपल्याला गटबाजी होताना पाहायला मिळते, अनेक नाराज सुद्धा आहेत.
नाही, पूर्ण क्लिअर
मात्र आम्ही ते विनोद तावडे बघितले ज्या विनोद तावडेंचं दोन हजार एकोणीस साली विधानसभेला तिकीट कापलं गेलं.
मी विसरायला लागलो, तू पण आठवण करून देतो.
ऐका, पूर्ण ऐका सर, प्रश्न ऐका माझा सर. दोन हजार एकोणीस ला ज्या विनोद तावडेंचं विधानसभेला तिकीट कापलं गेलं ते विनोद तावडे दोन हजार चोवीस ला लोकसभेची पहिली यादी वाचताना पाहायला मिळत होते, मोदींचं नाव जाहीर करताना पाहायला मिळत होते. ते विनोद तावडे जे नाराज आमदार होत आहेत आणि खासदार होत आहेत, त्यांना काय संदेश द्याल किंवा त्यांच्या संदर्भात काय बोलाल?
हे मुळात महायुतीमध्ये खूप नाराजी असणे स्वाभाविकपणे वर्षानुवर्ष कार्यकर्ता तयारी करत असतो आणि ज्यावेळी अपेक्षा भंग होत होतो त्यावेळी तर एक स्वाभाविक प्रतिक्रिया असते. पण वाटतं सगळे नीट पक्षाच्या आपापल्या याला कामाला लागतील असा मला विश्वास आहे.
मित्र पक्षांची ताकद लक्षात घेता त्यांना किती जागा देणं योग्य ठरेल असं वाटतं? आणि नवा पक्ष जो तुमच्या पुढाकाराने तुमच्या उपस्थितीत बरोबर आला, ते काही सभाला येतील का, ते काही मेळावे घेतील का, आपली काही योजना आहे का?
ते युतीतल्या पक्षांना त्यांच्या ताकदीप्रमाणे जागा मिळतील नक्की एक. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या सगळ्यांची चर्चा करून जे त्यांनी ठरवलं आहे त्यात त्यांनी पाठिंबा पूर्ण दिला आहे. सभाला कुठल्या यायचं, कधी यायचं, मला असं वाटतं की ते या राज्य पातळीवर ठरेल.
अ, सर
तावड़े साहब, जिस तरह से प्रधानमंत्री का बयान आया,
आप रिपीट कर रहे हैं आप, बाकी को
सर सर
पहले फेज में ओवरऑल देश भर में प्रतिशत एक परसेंट ही कम है, लेकिन तीन चार राज्यों में जहां थोड़ी गर्मी ज्यादा है, ऐसे राजस्थान, बिहार, असम, यहां पर पांच परसेंट चार परसेंट कम है. बाकी सभी जगह पर एक आध परसेंट ऊपर नीचे ही है, कई जगह पर तो बढ़ भी गया है.
आपण एक एक प्रश्न घेऊ, गौरीशंकर, एक एक प्रश्न घेऊन सगळ्यांना विचारतो. गौरीशंकर.
दहा वर्षाच्या सत्तेनंतर सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला नाही तर मोदीसाठी मतदान करा म्हणावं लागतं. Maharashtra त उमेदवारांच्या निवडीमध्ये काही गोंधळ झाला असं वाटतं?
मला वाटतं शेवटी मी मतदान केलेल्या खासदाराच्या माध्यमातून पंतप्रधान कोण निवडला जाणार आहे तर ते तो चेहरा, ते नाव हे सांगावंच लागतं, त्याचा उपयोगी असतो आणि त्यामुळे ते नक्कीच मला असं वाटतं योग्य प्रचार आहे.
सर, तुम्ही आता चौथ्या पक्षाचा उल्लेख केला मनसेचा.
एक एक
मात्र आता मनसेकडूनच वेगवेगळे नेते पुढे येत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की संजय निरुपम असतील, रवींद्र वायकर असतील, अशा लोकांना जे Maharashtra द्रोही आहेत त्यांना उमेदवारी देऊ नये. मनसेचं मत आता महायुती विचारात घेणार का? बिनशर्त पाठिंबा आहे, पण मत विचारात घेतलं जाईल का उमेदवारी?
असं मत राज ठाकरे यांनी काही मांडलं असं मी ऐकलं नाही.
सर, एकेकाळी महा
गणपती
सूरज.
प्रश्नासाठी चारशे पाचचा नारा तुमच्याकडे दिला जातोय भाजपाकडनं, पण मुंबईतल्या अनेक अशा जागा आहेत की तिथं अजून कॅन्डिडेट आपले फिक्स नाही झाले किंवा कॅन्डिडेट अजून शोधले जात आहेत. नवीन कॅन्डिडेट कोण असेल याचाही शोध घेतला जातो. तर काय नेमकं कारण आहे?
कॅन्डिडेट शोधले जात आहेत हे खरं आहे, पण ते पक्ष नाही शोधत आहे, मीडिया शोधतोय. पक्षाच्या डोक्यात क्लिअर आहे कोणाला द्यायचं, कधी द्यायचं.
सर सर अमरावतीमध्ये बच्चू कडू वर्सेस रवी राणा राणा असा एक वाद आता पाहायला मिळतोय. उद्या अमित शहाची अमरावतीमध्ये सभा आहे आणि बच्चू कडू त्याच मैदानामध्ये बसलेले आहेत, ठिय्या मांडून बसलेले आहेत. आग्रह धरला की त्यांनाही तेच मैदान हवंय सभा घेण्यासाठी. एकेकाळी बच्चू कडू महायुतीमधला भाग होते आणि आता तेच विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत. कसं पाहता याकडे?
एकेकाळी उद्धव ठाकरे महायुतीमध्ये होते. आता याची जी भूमिका ज्या पक्षाची जशी आहे त्याप्रमाणे निर्णय होणार.
सर, एक ठाकरे सर.
ठीक है, ठीक है, हाँ. राजनीति का स्तर इतना गिरते जा रहा है, ऑपोजिशन जो भी कर रहा है, लेकिन सूरत में जो हुआ, जिस तरह से कांग्रेस के कैंडिडेट का रद्द हुआ नॉमिनेशन, फिर बाकी के इंडिपेंडेंट कैंडिडेट्स थे उनका विड्रॉ हुआ, उस उस पर क्या कहोगे आपके बीजेपी भी वही सुलूक नहीं अपना रहा है?
माझा व्हिडिओ काढणार,
सब राजनीति में आपका स्तर, अगर आपने गलत फॉर्म भरा है और उस पर मैंने ऑब्जेक्शन नहीं लिया तो वो स्तर कोई नीचा नहीं होता है.
व्हिडिओ काढणार, माझा व्हिडिओ.
इंडिपेंडेंट कैंडिडेट को रिक्वेस्ट किया हमने तो विड्रॉ करते ही है, तो उसमें स्तर क्या गिरना है?
नहीं, आपका बीएसपी के साथ गठबंधन है क्या? रिक्वेस्ट किया था सभी इंडिपेंडेंट कैंडिडेट्स को आपने रिक्वेस्ट किया था विड्रॉ करने के लिए?
हम सबको कर रहे थे पहले, डालने के पहले भी कर रहे थे.
Why did you why did you, why did the B J P the B J P was winning any which way in Surat, but there is something called as NOTA on the ballot paper. So why did the B J P not ask for NOTA?
So the one who wanted to, the one who wanted to vote for Nota should have filled the candidate.
NOTA versus B J P.
Is B J P
Why I should feel asked to fill if I am contesting to win the election?
But should not the Election Commission have said that there should still be an election? Because we need to see how
But how can how can I say about Election Commission?
as a as a party, as a national party, should you not?
Was B J P really lost over there?
As per the rules and as per the constitution, whatever it has been written, if everybody withdraws, then there is no candidate. It means if anybody wanted to vote for Nota, he would have filled his candidate. They have not.
Tawde Saheb, Tawde साहेब, माझा प्रश्न असा आहे,
So Nota wala also is supporting B J P there.
Tawde साहेब, माझा प्रश्न असा आहे इकडे की आता महायुतीकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचा तर जाहीरनामा प्रसिद्ध झाला, महा महाविकास आघाडीचा संयुक्तिक जाहीरनामा येणार असं समजतंय. मात्र आपल्या सोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये जातीनिहाय जनगणना हा जो राहुल गांधी यांचा जो अजेंडा आहे त्यानुसार त्यात नमूद करण्यात आला आहे. एकंदरीत कसं बघता तुम्ही याकडे? म्हणजे भाजपचा
हा राहुल गांधीचा अजेंडा नाही, नंबर वन. राहुल गांधीचा अजेंडा काय आहे? जे मनमोहन सिंग बोलले की या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार अल्पसंख्याकांचा, वंचितांचा नाही.
त्यांचा एजेंडा तो है।
विनोद जी विनोद जी एक सवाल यह है कि प्रधानमंत्री के एक बयान को लेकर कांग्रेस चुनाव आयोग भी गई है और यहाँ पर इलेक्शन में मुद्दा बनाया जा रहा है। मंगलसूत्र और मुसलमानों को लेकर जो प्रधानमंत्री ने बयान दिया, उसको Maharashtra में सियासी मुद्दा बनाया गया है।
तो अच्छा है ना, मुझे लगता है कि अगर किसी भी बीजेपी के नेता का प्रधानमंत्री के वक्तव्य पर वो डिबेट करना चाहते हैं तो हम डिबेट करने के लिए तैयार हैं। जब प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी ने कहा था, मैं तो थोड़ा अल्पसंख्यक शब्द उपयोग कर रहा हूं, उन्होंने तो बहुत स्पष्ट कहा था, हमारे आदिवासी को नहीं मिलेगा, हमारे दलित को नहीं मिलेगा, और कांग्रेस को चिंता इसकी है, और उस पर राहुल गांधी कुछ बोले नहीं, सोनिया जी कुछ बोली नहीं, खड़गे कुछ बोले नहीं, तो सबकी सहमति है। तो क्या यहाँ के नाना पटोले है, उनके साथ रहने वाले शरद पवार है या उद्धव ठाकरे जी है, ये भी सब चाहते हैं क्या कि मनमोहन सिंह ने जो कांग्रेस के नाते कहा है कि देश की संपत्ति पे पहला अधिकार अल्पसंख्यकों का होगा, वंचितों का नहीं? ये मेरा कहना है।
सर, आपण सर, एक शेवटचा प्रश्न, शेवटचा सर, एक शेवट एक एक शेवटचा प्रश्न सर.
चला, खूप खूप धन्यवाद. यदुजी जास्त विचारते.
हे आपण भाजपच्या इन्कमिंग सेलचे प्रमुख म्हणून आपण सध्या आपल्याकडे जबाबदारी आहे, तर आता Maharashtra मध्ये उरलेल्या चार टप्प्यांमध्ये अजून काही आहे का धक्के?
भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी एक जॉईनिंग कमिटी केली, त्याचा मी निमंत्रक आहे. त्यामुळे अशी काही नावं आली की त्या नावांची माहिती घेऊन त्या संबंधित राज्यातल्या आमच्या केंद्रीय नेत्यांना विचारून त्यातला काय पुढे निर्णय होतो तो लोकांसमोर आणायचं काम मी त्या अर्थाने करतो. मला असं वाटतं की तेवढाच फक्त आमचा रोल आहे. तर अशी नाव येऊन काही प्रोसेसमध्ये आलं तर ते त्याप्रमाणे बघू. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.